निष्पाप तरुणाचा जीव गेल्यानंतर भेटले गतिरोधक बनविण्याचे आश्वासन. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे शेंबाळपिंपरी हिंगोली रोडवर एका 23 वर्षीय निष्पाप युवकाला ट्रकने चिरडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदर घटना ही त्या रस्त्यावर गतिरोधक नसल्याने घडली आहे. याबाबत अनेक वेळा हिंद न्यूजने बातमीसुद्धा प्रकाशित केली होती व सदर बातमीमध्ये गतिरोधक बसविण्यात यावे अशी मागणीसुद्धा केली होती व गतिरोधक न बसविल्यास मोठी दुर्घटना होऊ शकते याची सुद्धा शक्यता वर्तवली होती. तरीसुद्धा संबंधित अधिकारी यांनी लक्ष न दिल्याने काल रात्री एका ट्रकने भरधाव वेगाने येऊन एका तरुणाला चिरडले व त्यामुळे त्या निष्पाप तरुणाचा जीवसुद्धा गेला आहे. यानंतर तेथील नागरिकांनी सदर तरुणाचा मृतदेह घेऊन रस्त्यावर काही काळ आंदोलन केले व त्या आंदोलनानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद येथील झळके साहेब यांनी घटनास्थळी भेट दिली व दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजीपर्यंत सदर ठिकाणी गतिरोधक बसविण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. या लेखी आश्वासनानंतर सदर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. त्यानंतर सदर ठिकाणी एका 23 वर्षीय तरुणाचा जीव गेल्यानंतरच गतिरोधक बसविण्याची लेखी आश्वासन मिळाले. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप होता. संबंधित शासकीय अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे सदर प्रकार घडला असल्याचे नागरिक सांगत होते.
आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. निव्वळ त्या रोडच्या कारणामुळं अतिशय भरधाव वेगाने गाड्या जात आहेत. आमची रोड होतानाच मागणी होती की या रोडला दुभाजक पाहिजे. भर वस्तीमधून हा हायवे सारखा रोड स्पीडली गाड्या जात आहेत. आज जो आमचा युवक गेला त्याचं कारण फक्त रोड दुभाजक नसल्यामुळं त्या गाड्या सैरावैरा कोण्या बाजूने गाड्या धावत आहेत. आज जो युवक आमचा बंधू, आमचा युवक या पिढीतील समजा असे लोक या रोडच्या कारणामुळं बरेच जात असतील तर त्याला सर्वस्वी हे जे डिपार्टमेंट आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, या सार्वजनिक बांधकाम विभागाने आमची दखल घेऊन त्वरित ते रोड दुभाजक बनवावे आणि त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावावे, अन्यथा आम्ही रोड आंदोलन करून
हा मृत्यू झाला त्याला तुम्ही तुमच्या शासनामार्फत काय मदत करू शकता हे आम्हाला आज आश्वासन द्या. आज मृत्यू झाला
कागदपत्र पूर्तता केल्यानंतर
त्याच्यासाठी काय तुम्ही मदत करू शकता? हो सर, एक मिनिट.
कागदपत्रांप्रमाणे जे पण होईल ते ती मदत
नाही सर, या शासनामार्फत.
आता त्यांच्याकडे काय आहे?
ऐकू द्या, ऐकू द्या.
सदर रस्ता हा राज्यमार्ग दर्जाचा आहे.
बंधूंनो, एक मिनिट शांतता ठेवा, एक मिनिट. ज्या कारणासाठी तुम्ही इथं बसलेले आहात, आज त्या विभागाचे प्रमुख इथं आलेले आहेत. त्यांनी लेखी स्वरूपात आपणास काही आश्वासन दिलेलं आहे. त्यांचे शब्द त्यांनी लिहून दिलेलं, त्यांचे साईन असलेलं मी फक्त आपल्याला मोठ्या आवाजात वाचून दाखवतो. जर जर
थोडं थोडं खाली बसा, थोडं खाली बा. बाबा हो, बाकी लोक बाहेर.
जर जर कुणाला याच्याबद्दल अडचण असेल, वाचून झाल्याच्या नंतर तुम्ही ते सांगू शकता. फक्त मला हे एकदा पूर्णपणे वाचून दाखवू द्या.
नाल्या सेंटरला डिवायडर, कारण हे मंजुरातीसाठी आहे. या 3 दिवसात 2 दिवसात ताबडतोब गतिरोधकाचं काम हे ताबडतोब लगेच होईल. पण डिवायडर मंजुरातीसाठी आहे, नाल्याचं काम मंजूर झालेलं आहे आणि आपल्याला लेखी घेतल्यानंतर विश्वास तर ठेवावा लागेल.